हॅलो फ्रेंड्स, हिवाळा हा ऋतू सर्वांनाच मानवणारा आहे. या दिवसामध्ये भूक जास्त प्रमाणात लागते आणि त्यामुळे पोटावरची चरबी आणि एकंदरीतच वजन वाढत असतं. त्यामुळे रेग्युलर व्यायाम या दिवसामध्ये व्हायला हवा. व्यायाम करण्यासाठी देखील हा ऋतू बेस्ट आहे. तर त्यासाठीच पाच सोपे व्यायाम प्रकार मी तुम्हाला आजच्या भागामध्ये दाखवणार आहे. तर अजिबात वेळ न घालवता सुरू करूयात आजचा व्हिडिओ. आज जे आपण व्यायाम प्रकार बघणार आहोत ते सगळे बसून करण्याचे प्रकार आहेत आणि यामुळे फक्त पोटावरचीच नाही तर मांड्यांवरची आणि दंडांवरची चरबी देखील नक्की कमी होईल. तर सगळ्यात पहिलं जे आसन आहे ते आहे पर्वतासन. तर त्यासाठी आपल्याला फक्त साधी मांडी घालून खाली बसायचं आहे. जर तुम्हाला पद्मासन येत असेल तर पद्मासनात बसू शकता. जर खाली बसताच येत नसेल तर खुर्चीत बसून देखील हा व्यायाम प्रकार तुम्ही करू शकता. तर त्यासाठी काय करायचं आहे, हे साधी मांडी घालून बसणं हे देखील एक आसन आहे. फक्त नियम एकच की मान, पाठ आणि कंबर ताठ हवी. तर दोन्ही हात आपल्याला असे बाजूला घ्यायचे आणि श्वास घेत घेत तळवे आधी आकाशाच्या दिशेने फिरवायचे आणि हळूवार वरती न्यायचे, एकदम हळूवार. दंड कानाला लागायला हवेत आणि वरती गेल्यानंतर जास्तीत जास्त वरती खेचायचे आहेत आपल्याला. पोटाला खळगा पडतो आणि यामुळे चरबी जी आहे ती कमी होण्यासाठी मदत होते. तर यामध्ये आपल्याला टेन सेकंद आपल्याला होल्ड करायचं आहे. One two three four five six seven eight nine ten. आणि श्वास सोडत सोडत हळूवार दोन्ही हात खाली घ्यायचे. यामध्ये आपण डोळे बंद केले तर आपल्याला जास्त छान फील येतो आणि एकाग्र होऊन जर आपण कुठलंही आसन केलं तर त्याचा जास्तीत जास्त चांगला रिझल्ट आपल्याला मिळत असतो. तर अशा प्रकारे दहा दहा सेकंदचा होल्ड करून साधारण तीन वेळा आपल्याला हे आसन करायचं आहे. पर्वतासनमुळे आपलं पोटावरची चरबी कमी व्हायला मदत होते. तर साईडचं फॅट कमी होण्यासाठी या स्थितीमधनंच आपल्याला एकेका हाताने करायचं आहे. श्वास घेत घेत एक हात आपल्याला वरती न्यायचा आहे, दंडाला चिकटला पाहिजे. श्वास सोडत सोडत आपल्याला आता डावीकडे झुकायचं. One two three four five six seven eight nine ten. कोपर खाली टेकवलं डाव्या हाताचं तरी चालणार आहे. श्वास सोडत सोडत हात खाली, त्यानंतर डावा हात हळूवार श्वास भरत भरत वर घ्यायचा आहे. श्वास सोडत सोडत उजव्या दिशेला आपल्याला झुकायचं आणि इथे देखील आपल्याला टेन सेकंड थांबायचं आहे. Five four three two one. तर अशा रीतीने हे दोन्ही प्रकार पर्वतासनचेच आहेत. प्रकार झाल्यानंतर आपण एक ऍक्टिव्हिटी घेणार आहोत या स्थितीमधील. यासाठी दोन्ही हात आपल्याला असे स्प्रेड करायचे आधीसारखे आणि two times fly two times clap करायचं आहे. One two three four, one two Three four, one two three four. टाळी वाजवल्यामुळे एक ॲक्युप्रेशर थेरपी आपल्याला मिळते आणि त्यामुळे स्ट्रेस कमी होण्यासाठी मदत होते. त्यामुळे फक्त वजनच नाही तर आपले शुगर लेवल कमी होण्यासाठी देखील ही ॲक्टिव्हिटी फ्लाय अँड क्लॅप. नंतर पुढचा प्रकार आपण बघणार आहोत. त्यासाठी दोन्ही हात दोन्ही पाय आपल्याला असे स्प्रेड करायचे आहेत. दोन्ही पायांमध्ये आपल्याला अंतर घ्यायचं आहे. तुम्हाला जेवढं शक्य आहे तेवढं. सुरुवातीला जर जमत नसेल तर कमी घेतलं तरी चालेल. ज्यांना सवय आहे त्यांनी थोडं जास्त अंतर घ्यायचं. दोन्ही हात बाजूला घ्यायचे आहेत आणि आपल्याला हातांनी पायाच्या अंगठ्याला टच करायचा प्रयत्न करायचा. पुढे झुकायचं आहे. पोटावर वाकू, पोटावरची चरबी कमी करायची असेल तर आपण जेवढं वाकू पुढे तेवढी चरबी कमी व्हायला मदत होते. हे बघ, वन, अगदी सोपी ॲक्टिव्हिटी आहे. पुढे झुकायचं आहे आणि जस्ट अल्टरनेट आपल्याला उजव्या हाताने डाव्या पायाला आणि डाव्या हाताने उजव्या पायाच्या अंगठ्याला अशा रीतीने टच करायचं आहे. फक्त फ्लोमध्ये करणं गरजेचं आहे, कंटिन्यू करणं गरजेचं आहे. दहा ते वीस वेळा तुम्हाला ही ॲक्टिव्हिटी करायची आहे. पुढचा करायचा आहे आसन अर्ध पश्चिमोत्तानासन. त्यासाठी उजवा पाय मी अशा रीतीने फोल्ड करते, डावा पाय आहे तसाच ठेवायचा आहे. श्वास घ्यायचा आहे, दोन्ही हात वर न्यायचे आणि श्वास आपल्याला डा आता डाव्या साईडला आधी झुकायचं आहे, त्यामुळे डाव्या दोन्ही हातांनी डाव्या पायाचा अंगठा पकडायचा अशा रीतीने. सुरुवातीला नाही गेला तरी जेवढा जाईल, गुडघ्या इतका जाईल एवढा जाईल तरी चालणार आहे. हळूहळू सवयीने आपल्याला ते होतं. असं पकडायचं, श्वास घ्यायचा आणि श्वास सोडत सोडत डोकं गुडघ्याला लावायचा प्रयत्न करायचा. कोपर जमिनीला टेकले तरी चालते. दहा सेकंद होल्ड करायचं. अर्ध पश्चिमोत्तानासन खूप छान आसन आहे. पोटावरची आणि मांड्यांवर देखील भरपूर ताण येतो. पाठदुखी देखील या आसनाने कमी होते. आता हेच आसन आपण उजव्या साईडला करूया. डावा पाय त्यासाठी फोल्ड करायचा आहे, दोन्ही हात बाजूला घेऊन उजव्या पायाचा अंगठ्याला पकडायचं, श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडत सोडत डोकं गुडघ्याला टेकवायचं यथाशक्ती. तर अशा प्रकारे दहा दहा सेकंद आपल्याला दोन्ही साईडला करायचं आहे. हे देखील आसन आपल्याला तीन तीन वेळा करायचं आहे. ॲक्टिव्हिटी म्हणजे बटरफ्लाय. दोन्ही पाय आपल्याला असे जवळ घ्यायचे, दोन्ही पावलं एकमेकांना चिकटवायचे आहेत. मानपाठ कंबर ताट, दोन्ही हातांनी दोन्ही पावलांना आपल्याला असं पकडायचं आहे आणि इथे आपल्याला जस्ट आपल्या मांड्या हलवायचा आहे. बटरफ्लाय व्यायाम बऱ्याच जणांना माहीत असेल, खूप सोपा आहे. महिलांसाठी तर हे बेस्ट आसन आहे. इवन पिरियड्समध्ये देखील ह्या आसन आपण करू शकतो. प्रेग्नन्सी राहण्यासाठी, P C O D, infertility सगळ्यांमध्येच हे आसन चांगलं आहे. आणि मांड्यांवरची चरबी, त्याचबरोबर लोअर ॲबडोमेन म्हणजे पोटावरची चरबी देखील कमी होण्यासाठी ही बेस्ट ॲक्टिव्हिटी आहे. वृष्ट्रासन, अर्धवृष्ट्रासन आणि पूर्ण उष्ट्रासन. त्यासाठी दोन्ही गुडघ्यांवर आपल्याला यायचं आहे. गुडघ्याचा काही त्रास असेल तर गुडघ्याच्या खाली तुम्ही टॉवेलची घडी घेऊ शकता किंवा पातळ उशी देखील ठेवू शकता. दोन्ही हात आपल्याला कमरेवर ठेवायचे, श्वास घ्यायचा आणि श्वास सोडत सोडत आपल्याला मागे झुकायचं. जेवढं शक्य आहे तेवढं जास्तीत जास्त मागे झुकायचं. One two Three four five six seven eight nine ten. बघणार आहोत पूर्ण उष्ट्रासन. तर ज्यांना काही चक्कर येते, वर्टिगोचा त्रास आहे किंवा सर्वायकल स्पॉन्डिलोसिस आहे, त्यांना पूर्ण मागे झुकता येत नाही, त्यांनी फक्त अर्धवृष्टासनच करायचं आहे. ज्यांना जमेल त्यांनी पूर्ण वृक्षासन करायचं आहे. हे समजून घ्या. त्यामध्ये काय करायचं, आपल्याला दोन्ही हात असे फिरवून आपल्याला टाचांवर ठेवायचे आहे असे, आणि छान मागे जास्तीत जास्त झुकायचं आहे. थायरॉइडसाठी हे बेस्ट आसन आहे. पीसीओडीसाठी, गर्भाशयावर देखील ताण येतो या आसनामुळे. तर हे आसन आपल्याला दोन वेळा तरी करायचं आहे. आपण आता करणार आहोत शशांकासन, ज्याला रिलॅक्स पोज देखील म्हटलं जातं. तर वज्रासनानंतर आपण शशांकासन करणार आहोत. तर त्यासाठी दोन्ही हात आपल्याला वर न्यायचे, श्वास घेत घेत आणि श्वास सोडत सोडत
दोन्ही हात आपल्याला जमिनीवर न्यायचे, बैठक उचलायची नाही यामध्ये. डोकं टेकवायचा प्रयत्न करायचा आहे, जास्तीत जास्त पुढे जायचंय. एकदम बैठ्या स्थितीतलं श-, शवासन देखील याला म्हटलं जातं, शशांकासन. त्यावर झोपल्यामुळे पोटावरची चरबी देखील ऑटोमॅटिक दररोज जर केलं तर पोटावरची चरबी देखील कमी होण्यासाठी मदत होते. तर अशा प्रकारे दहा ते वीस सेकंद आपण विश्रांतीसाठी शशांकासनमध्ये जायचं आहे.
त्याने करायला अगदी सोपे व्यायाम प्रकार मी तुम्हाला आज दाखवले. तर हा भाग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात लवकरच अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि आनंदी राहा. धन्यवाद. Bye bye.